नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes या आपल्या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर प्रत्युषसाठी नेहमीच मी काहीतरी वेगळं करण्याचा ट्राय करत असते. तर आज आपण पाहणार आहोत या ठिकाणी पालक आणि राजगिऱ्याच्या भाजीचा डोसा कसा बनवायचा. तर या ठिकाणी पालक आणि राजगिऱ्याची अशी कोवळी पानं मी घेतलेली आहेत आणि ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता डोशासाठी इथं या ठिकाणी जिरे घेतलेले आहेत, थोडंसं ओवा घेतलेला आहे, मीठ चवीनुसार, लसणाची कुडी, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आणि हळद घेतलेली आहे. आणि या ठिकाणी घेतले ते गव्हाचं पीठ आहे. अगदी म्हणजे छोटी जी वाटी असते तर ती अर्धी वाटी पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण घेतलेली जी भाजी आहे तर ती भाजी आपण कट करून घेणार आहोत आणि लसणाच्या कुड्यासुद्धा मी बारीक करून घेतलेल्या आहेत. तर पीठ घेतलेलं आहे एका मोठ्या बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले इथं घालून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपण जी काही भाजी बारीक कट करून घेतलेली आहे तर ती भाजीसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. आणि पिठामध्ये ह्या सगळ्या पिठामध्ये पाणी घालून एक छान अशी त्याचं म्हणजे पीठ तयार करून घेणार आहोत. <clears throat> एक छान म्हणजे डोश्याचं बॅटर आपण इथं बनवून घेणार आहोत. तर पिठामध्ये पाणी घालत असताना थोडं थोडं घालायचं नाही, पटकन घालायचं. अगदी थोडं घट्ट बळे परत पातळ करायचं ट्राय केला तर तसं होणार नाही, त्याच्यामध्ये गाठी तयार होतील. तर तसं होऊ नये याच्यासाठी एकदम पीठ बारीक करायचं आहे. तर आईंनी या ठिकाणी हे पीठ म्हणजे पातळ केलेलं आहे. आता थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून आणखी थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता हे बॅटर आपण म्हणजे तव्यावरती पसरवून घेणार आहोत. तर तव्याला थोडंसं तेल लावलेलं होतं आणि त्याच्यावरती हे बॅटर आपण पसरवून घेतलेलं आहे. आता हे छान भाजू द्यायचं आहे. याच्यावरती एक झाकण झाकलं तरी चालेल की जेणेकरून छान असं ते उकडून निघेल. मी काही इथं झाकलेलं नव्हतं. तर बघा आता हे छान बघा भाजलं गेलेलं आहे. आता हे थोडंसं कडासुद्धा त्याच्या सुटलेल्या आहेत. तर हे पलटून घ्यायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीनं छान असा डोसा निघतो आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं भाजीचा छान असा पराठा किंवा डोसा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. नंतर भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.